आज राज्याचा 2024-25चा अंतरिम अर्थसंकल्प अजितदादांनी विधानसभेत मांडला आहे, ज्यामध्ये महिला, शेतकरी, युवा आणि इतर अनेक घटकांसाठी घोषणांचा पाऊस पाडण्यात आला आहे. यामधील काही ठळक बाबी आपण आज जाणून घेऊया. अंतरिम अर्थसंकल्प 2024. मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजना, राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा, शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 15,000 कोटी रुपयांची तरतूद, मागेल त्याला सौरपंप आता दिला जाणार. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तसेच राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य सुद्धा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वर्षाला 3 सिलेंडर मोफत, 52,16,422 लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ आता मिळणार आहे. पेट्रोल डिझेलवरील कर हा कमी करण्यात येणार आहे, ज्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचे भाव हे कमी होणार आहे. आहे तुमचे सरकार सजेल विठूचा दरबार. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची स्थापना करणार. दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, रुपये 15,000 रुपये मिळणार. 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार आहे. दरवर्षी या योजनेसाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येईल. याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना 1 लाख रुपयाचा लाभ सुद्धा देण्यात येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष कुठलीही तरतूद या बजेटमध्ये करण्यात आली.